नमस्कार, मी रोहित. सर्व लाडकी बहिणींसाठी आता खुशखबर, खुशखबर, खुशखबर. आता सगळ्या लाडकी बहिणीची प्रतीक्षा थांबलेली आहे वाट बघण्याची. आज थोड्याच वेळापूर्वी मंत्रिपरिषदची बैठक झालेली आहे. त्यामध्ये मुख्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची अपडेट पुढे आलेली आहे. लाडकी बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर पुढे आलेली आहे. लाडकी बहीणचा बारावा हप्ता कधी वाटप होणार आहे याची खुशखबर पुढे आलेली आहे. या प्रकारची अपडेट सर्वात पहिले आपल्या चॅनलवर आलेली आहे. लाडकी बहीण हप्त्याची खुशखबर अशी आहे की उद्यापासून, जसं की थंबनेलला दिलेलं आहे, उद्यापासून पासून लाडकी बहीण हप्त्याचा वाटप सुरू होणार आहे. आता थोड्या वेळापूर्वी मंत्रिपरिषद पत्रकार बैठक झाली. चला तर बघूया पुराव्यासहित या बैठकमध्ये काय सांगण्यात आलं आहे. तर सक्षमीकरणासाठी राज्य शासनामार्फत लाडकी बहीण योजना राबवली जात आहे. या लाडक्या बहिणीकरता पुढील हप्त्यासाठी छत्तीसशे कोटीचा निधी मंजूर करण्यात आला असून उद्या त्यांच्या खात्यावर रक्कम जमा होईल, असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलेले आहे. उद्या दिनांक तीस जून पासून सकाळपासून खटाखट खटाखट लाडकी बहिणीच्या अकाउंटवर पैसे येतील. उद्यापासून लाडकी बहिणीच्या बाराव्या हप्त्याचे पैसे येणार आहे. आहे सगळ्या लाडकी बहिणींना आज खुशी झाली असेल की आता चेक नका करा, उद्या चेक करा, उद्यापासून पैसे येणार आहे. सगळ्यांना आनंद झाला असेल लाडकी बहिणींना. काही चिंता करू नका, काही काळजी करू नका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.